जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात होते. तर गजानन महाराजांच्या Shegaon च्या मंदिरामधील हा प्रसाद आहे फ्रेंड्स. हे बघा, खूप सुंदर असा प्रसाद आहे. तुम्ही Shegaon ला गेल्यानंतर हा प्रसाद घेतलाय का? तर नसेल घेतला तर Shegaon ला गेल्यानंतर हा प्रसाद नक्की घ्या आणि जेव्हा तुम्ही खाल तेव्हा समजेल की हा प्रसाद अन- अगदी माऊलींचा आशीर्वादच आहे. अग खूप सुंदर असा प्रसाद आहे, खूप चवदार असा प्रसाद आहे आणि पूर्ण म, जेवण पॅक होतं इतका प्रसाद आहे. आ, त्याच्यात आपल्याला कुठलाही अ, शुल्क पैसा द्यावा लागत नाही. निशुल्क अशी सेवा असते नऊ ते सकाळी नऊ ते संध्याकाळी रात्रीच्या नऊपर्यंतची. खूप अ, पूर्ण हे सेवाधारी पूर्ण इतक्या वेळ सेवा करत असतात आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये अगदी माऊली हा शब्द असतो. घ्या माऊली, देऊ का माऊली, बस याच्या व्यतिरिक्त त्यांच्या मुखातून कुठलाही शब्द नसतो. खरंच अ, तिथला प्रत्येक माणसामध्ये देव आहे आणि जेव्हा आपण तो अनुभव घेतो तेव्हा समजतं की खरंच खूप अप्रतिम असं जेवण आहे आणि निशुल्क आहे तिथलं.